नमस्कार मित्रांनो, डी I share मार्केटमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची तारीख आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आपण एक सेलचा ट्रेड घेणार आहोत. आपलं ॲनालिसिस सांगतं की मार्केट खाली जाईल आणि म्हणून आपण एक सेलचा ट्रेड घेतो आहे. सेलचा ट्रेड घेतला मित्रांनो, हे इथे पाहू शकताय तुम्ही, हां, रेड कलरची लाईन दिसते, सेल लिहिलं आहे बघा. आणि आता आपण याला टी पी लावणार आहोत. टी पी टी पी लागला आहे पाच डॉलरचा. आपण थोडासा कमी करूया, चार डॉलरवर एक थोडा कमी करूया. ओके, चार डॉलर आणि आठ सेंटचा टी पी लागला आहे. टी पी फिक्स करूया. ओके, आपण एस एल लावत नाही, परंतु तुम्ही एस एल लावायचा आहे. आपण लावत नाही कारण त्याच्यामागचं कारण सांगतोय तुम्हाला की आपलं ॲनालिसिस जे आहे ते परफेक्ट आहे याची आपल्याला खात्री आहे आणि म्हणून आपण लावलेला नाही, परंतु तुम्हाला ते एस एल आणि टी पी म्हणजे स्टॉप लॉस हा लावणं आवश्यक आहे. आपल्या अपेक्षेप्रमाणे मार्केट खाली यायला लागलं आहे आणि आपल्याला इथे प्रॉफिट दिसतं. बघा, तुम्ही लाईव्ह ट्रेडिंग पाहत आहात. आता दुपारचे म्हणजेच संध्याकाळचे चार वाजून चौदा मिनटं झालीत आणि आपण लाईव्ह ट्रेडिंगमध्ये आहोत. लॉट साईज घेतलेली आहे आपण झिरो पॉईंट झिरो वनची आणि आपले आपलं टाईम फ्रेम आहे पाच मिनटं. पाच मिनटाच्या टाईम फ्रेमवर आपण काम करतो आहे. तर पाहूया आपल्या अपेक्षेप्रमाणे मार्केट खाली येतं का. जर खाली आलं तर आपल्याला नक्कीच प्रॉफिट होणार आहे आणि ते येईलच हे मी तुम्हाला खात्रीशीरपणे सांगू शकतोय. आता फक्त आपल्याला वाट पाहणं गरजेचं आहे. बघूया मित्रांनो. मित्रांनो, D I traders नाव आहे दिनेश पाटील आणि नंबर आहे eight nine seven five four double five two one two. अधिक माहितीसाठी नक्कीच संपर्क करा. आपण पाहू शकतोय की आपण जिथे ट्रेड घेतलेला आहे तिथेच आहे तो अजून, तिथून वरही जात नाही. आता थोडासा वर गेला, मायनसमध्ये आहोत, परंतु तो खाली येईल एवढं नक्की आहे आणि म्हणून आपण वाट पाहतोय. पुन्हा ते खाली आलं आणि आपल्याला प्रॉफिट होत आहे. काहीतरी थर्टी नाईन सेंट्स आपल्याला प्रॉफिट दिसतं इथे. हे बघा, इथे पाहू शकताय. आता आपल्याला फक्त वाट पाहणं आहे. एक डॉलरच्या वर आपल्याला प्रॉफिट दिसत आहे. आपण सेलचा ट्रेड घेतला आहे, शॉर्ट सेलिंग म्हणतात त्याला.
आणि इथे मार्केट खाली आलं तर आपलं प्रॉफिट होणार आहे. जेव्हा आपण बायचा ट्रेड घेतोय तेव्हा मार्केट वर गेलं तर आपलं प्रॉफिट होतं. आता एक डॉलरपेक्षा जास्त प्रॉफिट दिसत आहे इथे, हे पाहू शकताय तुम्ही. हे बघा मित्रांनो, एक डॉलर आणि काहीतरी अठरा सेंट्स एवढं प्रॉफिट दिसतं. आपल्या अपेक्षेनुसार ही जी कॅन्डल खाली आलेली आहे ती बघा अजून मोठी झाली आणि दोन डॉलरपेक्षा जास्त प्रॉफिट दिसत आहे आपल्याला. आणि आत्ता आपला टी पी जर हिट झाला तर टी पी हिट होणार आहे एवढं नक्की. आणि मार्केटमध्ये तुम्हाला एवढं खात्रीशीर कोणीच सांगू शकत नाही. बरेचसे असतात की सांगतात की मार्केट इथून इकडे जाईल, इथून इकडे जाईल, त्यानंतर फिरल्यानंतर सांगणार की असं असं झालं. परंतु मी तुम्हाला खात्रीशीर सांगतोय की इथून आपल्याला प्रॉफिट होणार आहे म्हणजे आहेच. आपण वाट पाहूया मित्रांनो. मार्केट बघा टीपीच्या जवळ आलं आहे. ही जी कॅन्डल आहे ती अगदी टीपीच्या जवळ आली आहे आणि तीन डॉलरच्या वर आपल्याला प्रॉफिट इथे दिसत आहे, चार डॉलर आणि यस यस डन. मित्रांनो, आपला टी पी हिट झालेला आहे आणि आपलं प्रॉफिट झालेलं आहे बारा डॉलर आणि सत्तावीस सेंट्स. आधी आपलं प्रॉफिट होतं आठ डॉलर आणि काहीतरी होतं. आता बघा ती किती मोठी कॅन्डल तयार झाली आणि आपलं टी पी हिट झालेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला हे प्रॉफिट झालेलं आहे. आणि आत्ता आपण अजून एक ट्रेड घेऊया सेलचाच, कारण मार्केट अजून खाली जाईल असं आपलं ॲनालिसिस आहे. आपण तिथे सेलचा दुसरा ट्रेड घेतलेला आहे आणि याला एक छोटासा टी पी लावून ठेवूया आपण. तो टी पी लावतोय आपण दोन डॉलरचा, दोन डॉलर, ओके. आणि तो फिक्स करूया, डन. आता पुन्हा पाहू शकताय तुम्ही हिस्ट्रीमध्ये आपलं प्रॉफिट किती आहे, बारा डॉलर आणि सत्तावीस सेंट्स. आणि आत्ता जे आहे मार्केट खाली येईल एवढं नक्की आहे, आपलं प्रॉफिट होईल एवढं नक्की आहे. त्या बारा डॉलरचे आपल्याला आत्ता चौदा डॉलर आणि वरचे जे सेंट्स आहेत ते एवढं प्रॉफिट झालं पाहिजे, म्हणजे हिस्ट्रीमध्ये आपल्याला ते दिसलं पाहिजे. आता आपण हा जो एस एल लावलेला आहे, ओके, टी पी लावलेला आहे, सॉरी एस एल आपण लावलेला नाही. खरं तर या कॅन्डलवर इथे अगदी खाली कोणीही सेलचा ट्रेड घेतला नसता तरीसुद्धा आपण तो सेलचा